અહુ ધમલાલ સારિયા ગી ધમલ સારા ગાવવા ધમલ સારા ગાવવા લઈ લઈ ધમલ સારા ગાવી कणक झालंय ह्या संसाराचा पेट झालाय निहून तिकडं काय करावं मला कळा नाही ह्या ना नवऱ्याचा तर मुडदा पसावला कुठं गेलाय दोन चार दिवस झालं कुणाच टक दिसाना झालाय मला ऐका पत्र लोक प्लास्टिक बॅटली भंगार वाला भंगार संसाराचा आहे नुसता का भंगार बिंगार आहे का ए बाबा नाही भंगार बिंगार जा कुणाचं काय कुणाचं काय ह्याला भंगार पाहिजे बया हे जा वस्तू लुटून खाताय तुम्ही काय काय लुटून खात नाही मग काय करताय तर लोकांच्या गरजा बागावता बागा म्हणजे कसा भाग मग यास खाऊन यास तर खावच लागतोय फुकट कोण देतोय काय राव असं अहो सावकार जरा काम होतो काय चाललंय अहो काय नाही थोडं मला पैसे लागायचं होतं किती लागतात मग अशी चालतो ह्या भांगरा बघितलं नव्हतं आता नीट बघतोय काय बघतोय बरं भांगारवाल तिथं लोकांना पशी लय हळून बघतोय दहा पंधरा टन तरी असेल अय काय आहे इथं अयो साहेब तुम्ही इकडे कसा काय इथं इथं काय करतोय हे बांगार बघतोय हे बांगार नाही द्राक्षाच मंडपाच आहे मग हे कायच आहे का हे कायच नाही ते मोठ्या साहेबांचं आहे तू निघित न बघा राव नाही नाही तू निघित नायला काय पोट पाय देत आहे मग नाही नाही तू निघ निघ जाय न साहेब बघा की नाही नाही द्याच जा तू साहेब बघा की जा जा तू जा काय झालं